सातपूर कॉलनी येथील श्री सप्तशृंगी माता मंदिर परिसरात सायंकाळी 6 वाजेपासूनच महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचे आगमन होताच सर्वांनी सप्तशृंगी मातेचे दर्शन घेतले. या प्रसंगी मंदिर समितीच्या वतीने राजाभाऊ वाजे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच मंदिरातून बाहेर पडताच उघड्या जीपमधून राजाभाऊ वाजे यांचा ढोल ताशाच्या गजरात जेसीबीमधून फुलांची उधळण करीत फटाक्यांच्या प्रचंड आतिषबाजीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा सातपूरकरांच्या वतीने मोठ्या उत्साहात जंगी स्वागत करण्यात आले. तसेच सातपूर कॉलनी परिसरातील अनेक ठिकाणी महिलांनी औक्षण करून तर नागरिकांनी शाल, श्रीफळ, टोपी भेट देत मोठ्या आनंदात राजाभाऊ वाजे यांचे स्वागत करण्यात आले. शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके यांच्यासह सातपूर शिवसेना महाविकास आघाडीच्या वतीनं आनंदछाया स्टॉप येथील लालबागचा राजा गणपती मंदिराच्या प्रांगणात भव्य जनसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते.
या ठिकाणी सर्व माजी नगरसेवकांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. या बाकीच्यांनी इकडे गायकवाड आहे, माननीय आमदार नितीनजी भोसले, सर्व महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने
सातपूर कॉलनी परिसरातील विविध ठिकाणी सत्कार स्वीकारताना नागरिकांच्या भेटी घेतल्यानंतर जनसंवाद मेळाव्याच्या व्यासपीठावर राजाभाऊ वाजे यांच्यासह सर्व मान्यवरांचे आगमन झाले. राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून जनसंवाद मेळाव्याची सुरुवात झाली. या प्रसंगी जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, नितीन भोसले, दत्ता गायकवाड, गजानन शेलार, मधुकर जाधव, भागवत आरोटे, संतोष गायकवाड, हेमलता कांडेकर, नयना गांगुर्डे, माया काळे, गोकुळ निगळ, निवृत्ती इंगोले, देवा जाधव, लोकेश गवळी, सीताराम ठोंबरे, योगेश गांगुर्डे, समाधान देवरे, बाळा निगळ, नाना सावळे, दिनकर कांडेकर, रमेश साळुंके, सुनील मौले आदी असंख्य पदाधिकाऱ्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार गट, भारतीय काँग्रेस व कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाविकास आघाडीचे नाशिक लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. हा जनसंवाद मेळावा सुरू असतानाच राजाभाऊ वाजे यांना निवडणूक खर्चासाठी एका कुटुंबाने 21,000 रुपयाची देणगी देत शुभेच्छा दिल्या. या जनसंवाद मेळाव्यात शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार नितीन भोसले, माजी आमदार वसंत गीते तथा जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी आपल्या भाषणातून विरोधकांचा चांगलाच समाचार केला.
आमची अपेक्षा एवढीच आहे, कामं होत राहतील.
गटर, वॉटर, मीटर हे नाशिक महानगरपालिका आम्ही सगळे नगरसेवक सक्षम आहोत, परंतु जे युवक आज निराधार आहे, जे युवकांना त्यांचं भवितव्य अंधारात दिसतंय, यांच्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्याला लढा दिला आहे, दिला देणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्यासारखा सच्चा माणूस आज आम्हाला सगळ्यांना पटतंय, आपण जनसामान्यांचे नेते आहात आणि जनसामान्यांच्या प्रश्नाला आपण नक्कीच न्याय द्याल.
राजाभाऊंचं शिक्षण इंग्रजीत झालंय मित्रांनो. राजाभाऊ अस्सलिखित इंग्रजी बोलतात, त्यांचा अभ्यास आहे. आपल्या इथे बरेच लोक आपल्या सिन्नर सातपूरच्या सिन्नर मतदारसंघातले आहेत. सिन्नर, इगतपुरी, घोटी, देवळाली वन साइड राजाभाऊचं नातं होतं आणि इतकं काम आहे की तिरडी पासून लग्नापर्यंत राजाभाऊ ज्याच्या मागे उभे राहतात ते काम पूर्णत्वाला नेतात. आणि लावलं तो व्हिडिओ, आज यांच्याच व्हिडिओ बाहेर आले, यांच्या इतके व्हिडिओ बाहेर आले की यांना लाज लज्जा यांनी सोडून दिलेली आहे. बोलतात काय आणि करतात काय, अशा लोकांच्या आड ते प्रचाराला आले ना तर उलट काम होणार आहे. राजाभाऊ आपला फायदाच होणार आहे.
हजारो लोक त्याच्या पाठीमागे निघाले, लाखो लोकांनी त्याला साथ दिली, 100 पोरांनी आपले जीव त्या ठिकाणी गमावले. आपण बघतोय शेतकरी आत्महत्या करतोय, कामगार आत्महत्या करतोय, ठीक आहे, पण मला नोकरी मिळाली पाहिजे, माझ्या मुलाला नोकरी मिळाली पाहिजे, आम्हाला आरक्षणाचा हक्क द्या. हा त्यांचा हक्क मागण्यासाठी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये जर आंदोलन करावं लागत असेल आणि बळी जात असतील तर त्याला कारणीभूत कोण आहे हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी विचार करायची गरज आहे.
उड्डाणपूल द्वारका ते सिन्नर फाटा उड्डाणपूल करणार, त्याचं भूमिपूजन झालं ते दिसत नाही. हेमाडपंथी मंदिर, जुने पुरातन काळाचे मंदिर त्या ठिकाणी नवीन करणार म्हणून भूमिपूजन झाले, ते भूमिपूजन करून ते आजही तसेच प्रलंबित पडलेले आहेत. अंजनेरीचे मंदिर नाही केले, त्र्यंबकचे मंदिर नाही केले, सुंदरनारायण मंदिर आजही अपूर्ण अवस्थेत आहे. कुठलं काम केलं तुम्ही की लोकांना सांगू शकतात? मला असं वाटतं एकही काम केलं नाही. आज राजाभाऊंना 20 मेला प्रचंड बहुमताने विजयी कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. राजाभाऊंची निशाणी आहे मशाल, मशाल या चिन्हाचं वरती बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी कराल.
या प्रसंगी राजाभाऊ वाजे यांनी पक्षाने निष्ठेचं फळ दिल्याचं सांगत तुम्ही अशीच साथ द्या, नंतर तुम्हाला साथ देण्याची जबाबदारी माझी राहील असं सांगत आपले मनोगत व्यक्त केले.
हेच मी सांभाळत राहिलो आणि म्हणून मला वाटतं सर्वसामान्य माणसांचे जे प्रश्न आहेत, सर्वसामान्य माणसांच्या ज्या समस्या आहेत, सर्वसामान्य माणसांच्या ज्या अडचणी आहेत, त्या सर्वचा अभ्यास माझा पूर्ण झालेला आहे. परंतु सर्वसामान्य माणसांचे आयुष्य सुखकर होण्यासाठी ज्या धोरणांवर चर्चा केली पाहिजे, ज्या धोरणांवर विचार व्हायला पाहिजे, तो मला वाटतं होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की काम करत असताना अभ्यासाने काम केलं पाहिजे, अभ्यास वृत्तीने काम केलं पाहिजे. एखादं काम, एखाद्या गोष्टीची जाणीव, एखाद्या गोष्टीची माहिती आपल्याला नसेल तर ज्यांना माहिती आहे त्यांच्याकडून विचारून घेण्यात काही लाज शरम वाटली नाही पाहिजे. आणि आजही माझी ही संपूर्ण नाशिक लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्याची तयारी आहे, ही मी जाणीवपूर्ण सांगू इच्छितो. मला उमेदवारी देऊन आदरणीय उद्धव साहेबांनी मला निष्ठेचं फळ दिलेलं आहे अशी माझी जाणीव आहे. आता लढून त्यांनी जो विश्वास माझ्यावर टाकलाय तो विश्वास सार्थ कसा ठरेल ही जबाबदारी माझी, आणि म्हणून आम्ही आपल्याला विनंती करण्यासाठी आलेलो आहोत. आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सर्व नेतेगण असतील, या सर्वांनी विचार करून माझी उमेदवारी फायनल केलेली आहे.
माजी सातपूर प्रभाग सभापती उषाताई शेळके यांनी सर्वांना आवाहन करीत आभार व्यक्त केले.
राजाभाऊ वाजे यांच्या मशाल चिन्हाला मत देऊन विजयी करा. आपण या कार्यक्रमाला सर्वांनी हजेरी लावली त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. 20 मेला फक्त मशाल आणि मशाल या चिन्हावर आपण मत द्या, ही कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या जनसंवाद मेळाव्याप्रसंगी सातपूर कॉलनी परिसरातील महिला नागरिक तसेच ज्येष्ठ नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान दक्षिणमुखी साईबाबा मंदिरात राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते आरती करण्यात आली.
भगवान की दक्षिणमुखी इच्छावृत्ती साईनाथ महाराज की.
तसेच मंदिराच्या कार्यक्रमाचं निमंत्रणही ट्रस्टच्या वतीनं धीरज शेळके यांनी राजाभाऊ वाजे यांना दिले. तर या प्रसंगी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने त्यांचा सत्कारही करण्यात आला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.